नमस्कार. कृषी विज्ञान केंद्र जालना यांनी आज मला इथं मार्गदर्शनासाठी बोललो, त्याबद्दल मी प्रथमतः त्यांचा आभार मानतो. तसेच शेतकरी बांधवांचे बी मी आभार मानतो. आज आपण करार पद्धतीने भेंडी लागवड या विषयावर बोलणार आहोत. प्रथम मी एकतर मी डायसवर बोलत नाही, ग्राउंडलाच मी जास्त काम केलेलं आहे. माझं बी आहे असंच बोलण्याचं, म्हणजे काही चुकलं माझ्याकडून बोलताना, काही वाटलं तुम्हाला तर तुम्ही जरूर मला विचारू शकता. आमच्या कंपनीचं नाव आहे Three Circle Agro Export Company, Mumbai. मुंबईतून काम चालतं. प्रामुख्याने आम्ही युरोपियन देशात एक्सपोर्ट करतो. डॉमेस्टिकला आम्ही एक्सपोर्ट करत नाही. युरोपियन देशात Germany, Italy, France, Canada, Paris या देशात एक्सपोर्ट करतो. या एक्सपोर्ट करण्यामध्ये भेंडी, मिरची, दुधी भोपळा, बाकी 20 व्हेजिटेबल एक्सपोर्ट करतो आपण. त्यात बल्कमध्ये भेंडी, मिरची आणि दुधी ह्याचं कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो. इथं आपण आत्ता सध्या जालन्यामध्ये कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग भेंडीचं चालू आहे. आत्ता ही सुरुवात आमची नवीनच आहे. आमचं प्रामुख्याने 9 जिल्ह्यात काम चालतं महाराष्ट्रातल्या. त्यात पहिलं गाव येतं फलटण. फलटण म्हणजे सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, धुळे जिल्हा, बीड जिल्हा आणि ठाणे जिल्हा. आणि आत्ता आपण जस्ट जालन्यात चालू केलेलं आहे. जालन्यात बी आत्ता आम्हाला बऱ्याच अडचणी येत आहेत, पण भविष्यात नक्की आम्ही सुधारण्याचा प्रयत्न करू. ज्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत असताना शेतकऱ्यांना प्रथमतः आम्ही बीड स्वतः प्रोव्हाइड करतो. बीड प्रोव्हाइड केल्यानंतर एक बियाणाचं प्रमाण एकरी 4 किलो आहे, पण ही एकरी 4 किलो बियाणं हे कंपल्सरी लावलंच पाहिजे. 4 किलो बियाणं जर लावलं तर तुम्हाला मॅक्झिमम 30 टेम्परेचरला साधारणतः 7 ते 8 टन उत्पन्न गावतं. त्याच्या खालोखाल टेम्परेचर असेल तर 4 ते 5 टन उत्पन्न गावतं. आमचा फिक्स हमी भाव 27 रुपये आहे. 27 रुपयामध्ये आम्ही त्यांना free of costing spray schedule म्हणजे कीटकनाशक फवारणी, कीटकनाशक, बुरशीनाशक कीटकनाशक फ्री ऑफ कॉस्ट देतो. शिवाय पॅकिंग बॉक्स आमचा फ्री ऑफ कॉस्ट असतो. शेतकऱ्यांचं फक्त एकच काम आहे, स्टिकर, सूक्ष्मान्नद्रव्य आणि बेसल खतं हे शेतकऱ्यांनी फवारणी करायची आहे, म्हणजे शेतकऱ्यांनी त्याचा खर्च करायचा आहे. आणि ह्याचं डेली हार्वेस्टिंग राहतं, डेली तोडा राहतो. डेली तोडा राहिल्यानंतर रिजेक्शनचं प्रमाण कमी निघतं, त्यामुळं डेली तोडा हा कंपल्सरी करावा असं आमचं तरी नियोजन नक्की असतं.
सुरुवातीचे 3 ते 4 फवारणी आपण शेतकऱ्यांना स्वतः औषध काढून देतो. शेतकऱ्यांनी ते स्वतःच्या पंपाने फवारणी करायची आहे. नंतर एकदम 3 ते 4 फुटावर भेंडी आल्यानंतर आमचे कंपनीचे फवारणीवाले स्वतः येतात. तुम्हाला आदल्या दिवशी ते कॉल करतात. कॉल केल्यानंतर उद्या तुमच्याकडे फवारणी असं सांगितलं जातं. दुसऱ्या दिवशी तुमच्या ते बांधावर येऊन फवारणी करतात. त्यांना फक्त एकच मदत करायची असते, मागं जे पाईप असतो ते पाईप ओढण्याची फक्त मदत करायची. त्यात फक्त स्टिकर तुमचा टाकायचा. सूक्ष्म अन्नद्रव्य, स्टिकर, बेसल डोस हे शेतकऱ्यांनी करायचं. पेमेंट सिस्टम आमची महिन्याला 3 वेळा होती. 1 ते 10, 10 ते 20, 21 ते 30 अशी 3 वेळा सिस्टम होती. आणि अजून जर कोणाला आणखी काय प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता. काय म्हणजे, कारण हे बऱ्याच वेळा आपल्या कम्युनिकेशनमध्ये तुम्हाला बऱ्याचशा प्रश्नाची उत्तरं मिळतील असं माझं मत आहे.
तर भेंडी लागवड करण्यासाठी ते जे सीड देणार तुम्ही, तर त्याचं काय ते फ्री कॉस्ट ऑफ,
आम्ही कंपनी सेट देणार. नाही नाही नाही, त्याचं पेमेंट चालू झाल्यानंतर तुमचं 2 वेळास कपात होईल, निमे निमे.
तर त्याचं किती काटणार, त्याचे पैसे किती लागणार?
मार्केट रेट असेल तोच, काय अडचण नाही. जो तुम्हाला दुकानला मिळतं त्याच्यापेक्षा कदाचित 100-200 रुपयांनी ते स्वस्त भेटेल तुम्हाला.
आता दुकानदार तर 250 ग्रॅमची पुडी घेतली तर 1,500ला भेटते.
नाही, साधारणतः त्याचे रेट 2700 रुपयापासून तुम्हाला 5,500 रुपये बियाण्याचे रेट आहेत. प्रत्येक कंपनीचे वेगवेगळे, पण आपण बऱ्यापैकी ज्या R&D असतात त्या कंपन्याचं बियाणं परचेस करतो. त्याचे आपण पाईपलाईन स्वतः अगोदर लावून बघतो, नंतर कमर्शियल चेक करतो, नंतर आपण तो शेतकऱ्याला प्रोव्हाइड करतो.
नाही, आता बऱ्याचदा बाहेर मार्केटमध्ये 40 रुपये किलो भाव जातो भेंडीचा, 60 जातो कधी कधी. मग त्यावेळेस तुम्ही 27 रुपये घेणार.
हा, आम्ही ज्यावेळी पण 10 रुपये ज्यावेळेस मार्केट असेल ना त्यावेळेस बी आम्ही 27 देणार.
नाही
कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग ह्यालाच म्हणतात ना. आणि मार्केटमध्ये कधीही बघा तुम्ही, जर तुमचा एखादा भेंडीचा प्लॉट चालू केल्यानंतर कंटिन्यू मार्केट तुम्हाला टॉप टू बॉटम सापडत नाही. साधारणतः तुम्हाला 10 ते 15 दिवसच मार्केट हायेस्ट गावतं, नंतर तुम्हाला लोच मार्केट सापडतं आणि त्याचं इन ॲव्हरेज काढलं तर तिथंच पडतं.
नाही, आता जे 27 रुपये तुम्ही पर किलोला घेणार, तर जसं आता मार्केटमध्ये 100 रुपये झाले की 10 रुपये ते हे काढते, काय म्हणते त्याला, आडत, तर ते तर नाही ना काटणार?
नाही नाही नाही, कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग बेसच आहे असं आपलं पूर्ण ऑर्गॅनिक तुमचं कॉन्ट्रॅक्ट होणार. तुम्हाला ह्या कॉन्ट्रॅक्टमध्ये 27 रुपये रेट दिलं जाणार, पॅकिंग खर्च कंपनीचा राहणार, ट्रान्सपोर्ट खर्च कंपनीचा राहणार आणि शिवाय कीटकनाशकं, बुरशीनाशकं तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट फवारून दिली जाणार.
आणि माल तुम्हाला तोडून शेतावरून द्यायचा का रोडला द्यायचा कुठं?
नाही, 5-5 शेतकऱ्याचा ग्रुप करून एका जागेवर तो द्यायचा.
अच्छा, हवेला द्यावं लागेल का?
नाही नाही, तुमचा पाच शेतकऱ्यांचा जिथं जिथं ग्रुप होईल तिथं त्या ठिकाणी आमची गाडी येणार, तिथं तुमचं जाग्यावर वजन केलं जाणार, तिथं जाग्यावर तुम्हाला त्याची पावती दिली जाणार.
एका गावामध्ये टार्गेट किती शेतकरी ठेवणार?
आम्हाला 10 किलोमीटरच्या एरियात 25 एकर तरी क्षेत्र पाहिजे.
एका गावामध्ये?
नाही नाही, 10 किलोमीटरमध्ये तुमचे दोन तीन गाव आले तरी चालतील, मॅक्झिमम 10 किलो. का तर आमचं कलेक्शन, स्पेअरर ह्या गोष्टी बी आम्हाला हँडल झाल्या पाहिजेत.
आता आमच्या गावात सध्या आम्ही दोनच शेतकरी, तर मग आम्हाला देऊ शकता का?
नाही देऊ शकत.
सरासरी किती लागतील आमच्या गावात शेतकरी?
त्यांनी सांगितलं ना, 25.
25 एकर आम्हाला क्षेत्र पाहिजे. तुमच्या एका गावात नाही झालं, बाजूच्या गावात 5 एकर, तिकडच्या बाजूच्या 5, असं 10 किलोमीटरच्या अंतरात झालं तर आम्ही ते करू शकतो.
नाही, भेंडे साहेब, तुम्ही हे सांगा की तुम्ही जे बोलताय की ह्या गोष्टी तुम्ही लेखीमध्ये यांना करारनामा करून आता देणार का कागद, ते सांगा त्यांना.
देऊ शकतो, काय अडचण नाही.
नाही, देता नाही, देऊ शकतो नाही, देत असता का द्या.
नाही नाही, आम्ही आजपर्यंत कधी करारनामा करायचं नाही, कारण प्रॅक्टिकली आम्ही काम करतो, त्याच्यामुळे आमचं ऑलरेडी सगळ्याला सेटअप असल्यामुळे.
म्हणजे काय होईल, तुमच्या काही गोष्टी सुटतील, काही राहतील, असं होईल त्यामध्ये.
नाही नाही, कसं असतं शेतीत काम.
अशा याच्यात बऱ्याच इकडे फसवणूक झालेली आहे.
नाही नाही, अगदी बरोबर आहे. तुम्हाला हवं असेल तर आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो, पण ज्यावेळेस आम्ही कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करतो, ज्या बाजू तुम्ही आम्हाला बांधून घेता तेवढ्याच बाजू कंपनी बी बांधून घेत असते.
बरोबर तसं.
बरोबर.
पण
तुम्ही म्हणता की ती भेंडी रोजच
समजा उशीर झाला तोडायला एक दोन दिवस, तर तुम्ही घेणार का ती?
नाही नाही नाही, आम्ही बरोबर 10 सेंटीमीटरची भेंडी घेतो, 10 सेंटीमीटरच्या वर भेंडी घेत नाही.
आता काही अडचणी आल्या समजा आपल्याच्यानं नाही तोडणं झाल्या तर मग?
नाही तर तुमचं नुकसान आहे.
तुम्ही बाहेर विकू शकता नाही.
एक मिनिट थांबा. हे बा, ज्याला प्रश्न विचारा तुम्ही असा तुमचा हात वर करा. हा, त्याच्याकडे माईक येईल. हात वर करा, प्रश्न विचारणार, डायरेक्ट विचारू नका. हात वर करा, पण बोलायचं तर. हा हा, तिकडे माईक द्या पाठीमागं. आपण आधी हात वर करायचा, तिथं माईक येईल, प्रश्न विचारायचा, मग सगळं ऐकतील तसं. तुमचं नाव पण सांगा, कोणत्या गावचे ते पण सांगा.
भेंडीची लागवड कोणत्या महिन्यात केली तर?
आता ह्या एरियात जर पाहिलं तर 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरपर्यंत लागवड होऊ शकते, कारण वर्षाचं प्लॅनिंग असतं कंपनीचं, प्रत्येक एरियात लागवड करायची. तर तुमच्या एरियात आम्ही 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर करू शकतो.
ठीक आहे. आमच्याकडं म्हणजे फलटणचे व्यापारी येतात, तर मी 3 वर्षापासून भेंडी लागवड करतो. तर आमच्या गावात जवळपास 20 शेतकरी, 20 शेतकरी 8-9 क्विंटलपर्यंत भेंडी रोजची रोज जाते. तर आमचे घनसावंगी तालुक्यात भेटन का तुम्हाला?
नाही नाही, ग्रुप करायला लागेल तुम्हाला. 25 एकराचा ग्रुप केला. पहिली गोष्ट सांगतो की हे जे ऑपरेशन चालणार आहे ते टोटल कंपनीतर्फे चालणार आहे. ह्यात मध्यस्थ कुठला व्यापारी नाही, काही नाही.
नाही, मध्यस्थीच होते ते बी.
तुम्हाला जे आत्ता जे
कंपनीला जातो.
नाही नाही, ते सप्लायर आहेत, ते कंपनीला सप्लाय करतात. ऑलरेडी हे ऑपरेशन कंपनी स्वतः करते.
मग त्याच वेळेस मी तुम्हाला विचारू लागलो की आमच्या इथं भेटेल का तुमची?
भेटेल ना, 25 एकराचं क्षेत्र झालं तर नक्की भेटेल, पण 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर ह्या पिरियडमध्ये तुम्हाला फक्त भेटेल, कारण कंपनीचं ठरलेलं एक प्रोग्राम आहे, त्या प्रोग्राममध्ये तुम्हाला ह्या पिरियडला लागवड करू शकता तुम्ही.
प्रोग्रामचं नियोजन आहे, म्हणजे शेतकरी भरपूर येतं, 10 क्विंटलापर्यंत रोजची रोज तोडा होतो तिचा. आजपर्यंत 5 वर्ष झाले कंटिन्यू चालू.
कुठलं गाव?
भायगाव, तीर्थपुरी.
तीर्थपुरी. तीर्थपुरीत आमचं बी काम झालेलं आहे एकदा, 1-2 वर्ष झालेलं आहे तीर्थपुरीत काम. तिथं आमचे नागरगोजे म्हणून प्रतिनिधी आहेत, त्यांनी केलेलं आहे तिथं.
नाही, नागरे म्हणून.
त्यांचे गोकुळ डोंगरे असेल.
हा, गोकुळ डोंगरे.
ते एक सप्लायर आहेत, कंपनी एम्प्लॉय नाही.
सप्लायर आमच्यापर्यंत कंपनी आले आतापर्यंत.
अगदी बरोबर आहे. सप्लायरपेक्षा आमची सिस्टम वेगळी आहे. आमचं स्वतः आम्ही स्प्रे शेड्यूल जे आहे ना, ते प्रॉपर मॅक्झिमम चालू झाल्यानंतर भेंडी एंडपर्यंत आमचे 20 स्प्रे होतात टोटल.
ते 16 स्प्रे झाले.
20 स्प्रे आणि वेळेनुसार हवामानाच्या बदलानुसार आम्ही स्प्रेमध्ये ॲडिशनल स्प्रे वाढवू बी शकतो किंवा मध्ये pH maintain करणारे म्हणजे ग्रीन टँगलमधले स्प्रे आहेत, इमिजिएटली रिझल्ट येणारे, ते स्प्रे बी आम्ही घेतो.
स्प्रे हे ते व्यवस्थित झाले त्याचे, पण सप्लायर भेटले आम्हाला आतापर्यंत, डायरेक्ट कंपनी भेटलीच नाही.
नाही नाही, आम्ही एक हमी देऊ शकतो. मार्केटमध्ये तुमचा 10 रुपये भाव आला आणि 100 रुपये भाव झाला तरी आम्ही तुमचा माल 50 ते 60 दिवसापर्यंत उचलायची पूर्ण हमी घेतो.
भाव
फक्त 50 ते 60 दिवस तो माल उच्च प्रतीचा असला पाहिजे, कारण काही शेतकऱ्यांनी काहीच नाही केलं आणि हा आमचा माल घ्या तर त्याला आम्ही बांधील नाही. एक्सपोर्ट करायचं म्हणजे त्याची क्वालिटी मेंटेन ही शेतकऱ्यांनी केलीच पाहिजे.
भेंडीची साईज म्हणजे आता 5 वर्ष झाले आणि 5 वर्ष माझ्याकडे व्हिडिओ येतं, जर पाहायचे असले तर, पण त्याची काय अडचण नाही. ती कंपनी आमच्यापर्यंत जर आली तर आम्हाला पुन्हा
नाही, आता एक कंपनी आहे, कंपनी आहे.
नक्की कंपनी तुम्ही नंबर घ्या, नंतर तुमची शेतकरी मीटिंग बोलवा, त्या शेतकरी मीटिंगमध्ये आपण चर्चा करू. जर तुमच्या इथं क्षेत्र होत असेल तर नक्की करू, काय अडचण नाही.
अजून प्रश्न कोणाचा?
सर, ते तुम्ही ते 4 किलो बियाणं शेतकऱ्याला
इकडे द्या, ए.
आ
चौधरी साहेब. थांबा थांबा, एक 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 मिनिट, यांचा प्रश्न होता. सांगा, परत विचारा. लोकांना ऐकले नाही पाहिजे.
नाही, ते तुम्ही जे जे- जे आम्हाला शेतकऱ्याला जे बियाणं दिलं तर मग तीच भेंडी तुम्ही घेणार आहे का?
हो, तीच ना.
ती.
हां.
आणि दुसऱ्या ती त्या भेंडीच्या बियाचं काय भाव राहणार आहे? 4 किलो बिया.
नाही नाही नाही, आपण फ्रेश व्हेजिटेबल सप्लाय करतो, बियाणाचं काम करत नाही.
नाही नाही, बी तुम्ही काय भावाला देणार नाही, बियाचे पैसे किती आपण?
बऱ्यापैकी ज्या कंपन्या नामांकित कंपन्या आहेत, तुम्हाला दुकानदारापेक्षा 100 रुपये किलोने बी ते स्वस्त नक्कीच भेटणार.
म्हणजे आता माझ्याकडे 22 जातीचे भाजीपाले आहे, सुख्याच्या भाजीपासून आहे.
हां.
तर त्या दिवशी पोराने 1,500चं मला वाटतं छटाक आतपावच बी आणलं भेंडीचं.
हां.
मग तुम्ही 4 किलो बियाणं देणार तर मग ते लय किमतीचं होतं म्हणून
माझ्या मते मार्केट हो, अगदी आहे. पण तुमचं उत्पन्न बी साधारणतः तुम्ही जर पूर्णपणे मनापासून शेती जर केली तर 30 टेम्परेचरला तुम्हाला 8 ते 10 टन उत्पन्न नक्की सापडतं 2 महिन्यात.
आता हे साहेब जे पाठीमागं म्हणत होते, कंपनी आपल्यापर्यंत कधीच येणार नाही. का येणार नाही? ते सगळं शेड्यूल तयार झालेलं राहतं. हे मधले जे लोक राहतात आमचे आपले कोणीतरी तोच कंपनीला माल पुरवते. तर आमचं असं मत आहे की तुमच्या डायरेक्ट ग्रामीण भागामध्ये तुम्ही कंपनीतर्फे कार्यक्रम घ्या.
नाही नाही नाही. आमचा कंपनी कंपनी टू शेतकरी डायरेक्ट कार्यक्रम आहे.
साहेब.
तुमचं मोहीम चांगली आहे सर.
हा.
आता इथून पुढे लावायची झाली भेंडी तर आता कधी लावायची?
आता तुम्हाला 15 ऑगस्ट ते 15 सप्टेंबरच्या 2 डेट आहेत तुमच्या एरियासाठी. दुसरी गोष्ट, तुमचा जानेवारी ज्या 15, 14-15 जानेवारीच्या लागवडी होत्या त्याचं हार्वेस्टिंग बऱ्यापैकी मार्च एंड.